संपूर्ण मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्येला हा सण अत्यंत हर्षोल्लासात, आनंदात साजरा केला जातो. कृषीप्रधान असलेल्या भारत देशामध्ये बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून बैल हे आपलं काबाड कष्ट करून आपल्या धन्याला सुख समृद्धी येण्यासाठी कष्ट उपासत असतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण अत्यंत आनंदात साजरा केला जातो. हाच सण कोकणामध्ये आषाढ महिन्यामध्ये साजरा केला जातो, तर देशाच्या इतर भागामध्ये भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला हा सण मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला जातो. यालाच बेंदूर या नावानं ओळखलं जातं. याच सणाला बैलांना स्वच्छ आंघोळ घातली जाते. त्याचप्रमाणे त्यांची मालिश करून त्यांना पूर्णपणे स्वच्छ धुवून त्यांना रंगवले जाते. त्यांच्यावरती आकर्षक अशी झूल टाकून, शिंग तासून त्यांना शिंब्या लावल्या जातात. बैलांच्या शिंगाला फुगे बांधले जातात, गोंडे लावले जातात. त्याचबरोबर घुंगरांच्या माळा त्यांच्या गळ्यामध्ये घातल्या जातात, घुंगरांचे चाळ त्यांच्या पायामध्ये घातले जातात. अशाच पद्धतीनं आकर्षक तयार करून त्यांना देवदर्शनासाठी घेऊन गेले जाते आणि त्या ठिकाणी ग्रामदैवताचं दर्शन ते घेतात. अत्यंत तालासुरामध्ये, वाद्यांच्या गजरामध्ये हा संपूर्ण मिरवणूक निघते आणि बळीराजा आपल्या या ठिकाणी बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. बैलपोळा या सणादिवशी मराठवाड्यातील गावांमध्ये या ठिकाणी गावच्या पाटलांना मान दिला जातो. गावच्या वेशीवरती मातंग समाजातील बांधव या ठिकाणी आंब्याच्या पानाचं तोरण बांधतात आणि सर्व गावातील बैलं या ठिकाणी प्रदक्षिणा झाल्यानंतर शेवटी गावच्या पाटलांचा ज्यांचा मान असतो त्यांची बैलं येतात आणि तिथला पाटील जो मानाचा पाटील असतो त्या आपल्या आसुडाच्या साह्यानं हे तोरण तोडून गावातली वेशीतून प्रवेश त्यांचा होतो आणि अशा पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं हा सण साजरा होतो.
नंदीला सजवा, ढोलकही वाजवा, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.